Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर. डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त धुळे जिल्हा शिरपूर तालुक्यातील गावात वेल्स ऑन व्हील्स संस्थेकडून 190 ड्रम वाटप. दिनांक 14 एप्रिल रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त शिरपूर तालुक्यातील उकाड्याच्या उन्हाळ्यातील पाणी टंचाईग्रस्त गावे नवादेवी, मानकरपाडा, सामरादेवी, कंजापानी येथे लंडन युके येथील सामाजिक संस्था वेल्स ऑन व्हील्स युकेचे संस्थापक अध्यक्ष श्री शहाज मेनन यांच्या संकल्पनेतून 190 कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक व प्रतिमेचे पूजन करून बाबासाहेबांच्या कार्याचे स्मरण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या गावांना संस्थेचे नारायण गभाले व शिरपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर हिरा पावरा यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली. सर्व वस्तीला एकत्र करून गावाची समस्या जाणून घेतली. गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित केले. ड्रम वाटप करण्याचा मुख्य उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये, तसेच तब्येत खालावू नये, गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी, डोक्यावर हंडा कमी व्हावा. पाणी आणण्यासाठी मुली व महिला यांचा बराचसा वेळ जातो, त्यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाही. तसेच या मुली व महिलांची शारीरिक मानसिक होणारी पिळवणूक थांबावी ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स संस्थेच्या माध्यमातून नवादेवी, मानकरपाडा, सामरादेवी, कंजापानी गावाला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. यामुळे गावातील महिला व मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल, मुली शिक्षणाकडे वळतील, महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी होतील हा उद्देश आहे. शिरपूर तालुक्यातील ज्या गावात प्रचंड पाणी टंचाईचा मुकाबला आपल्या आया बहिणी करत आहेत अशा गावांची नावे कळवावी असे आवाहन जयेश महाराष्ट्र शिरपूरच्या वतीने डॉक्टर हिरा पावरा यांनी केले. यावेळी जयेश महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर हिरा पावरा, संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, संकेत बिडकर, सुमित पाटील, रोशन भांगरे तसेच शिरपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बाजीराव पावरा, मानकर पावरा, भूषण पावरा, सुनील पावरा, कमलेश पावरा, निलेश पावरा, जयेश सामरादेवी शाखा पदाधिकारी, इतर युवक नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मितहास्य व समाधान होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.